प्रतिसादाला अडवण्याचा प्रयत्न करण्यासाठी, काही डॅमेज करण्यासाठी काही लोक अटक केलेली असं दाखवून त्यांनी काय दाखवलेलं आहे की तुम्ही त्यांच्याकडून आरोपपत्र विचारून घ्या. तुम्ही ते विचारा ना त्यांना, त्यांनी कुठल्या आरोपाखाली अटक केली जर विचारलं तर त्यातला खोटापणा तुम्हाला दिसून येईल. झालेला घोटाळा नाही. ज्यांनी केस फाईल मागे घेतली, ज्यांनी आरोप केला त्यांनी मागे घेतली, 3 वेळा इन्क्वायरी झाली तरी सुद्धा घोटाळा झाला सांगताय. आणि ज्यांनी फक्त ठराव केला असं मला कळलंय की ठरावाला अनुमोदन दिलं म्हणून त्यांच्यावर कारवाई केली, फक्त भाडं कमी केलं म्हणून कारवाई केली. मग माझं म्हणणं असं आहे की त्याच शौचालयाच्यासाठी कोणत्या मंत्र्यांनी शिफारस केली होती, त्याच शौचालयासाठी कोणत्या आमदारांनी शिफारस केली होती, त्यांच्यावर सुद्धा तशी कारवाई करायला पाहिजे.
साहेब, या ठिकाणी नवी मुंबईतून आपल्यासाठी नोटीस घेऊन बजावून कधी अटक करू शकते असं?
माझी मानसिकता मी करून घेतलेली आहे. मला माहिती आहे कोर्टामध्ये हे टिकू शकत नाही. मी आजही सांगतो, रामाच्या साक्षीने सांगतो, 1 रुपयाचा त्याच्यामध्ये माझ्याकडून कुठल्या प्रकारचा घोटाळा झालेला नाही. तरी सुद्धा राजकीय परिस्थिती, सातारा जिल्ह्याची आत्ताची परिस्थिती ही तुमच्या ओपिनियन प्रमाणे महाविकास आघाडीचा उमेदवार विजयी होईल. मग हे षडयंत्राचा भाग आहे. जे देशात चालतं, राज्यात चालतं, ते सातारा जिल्ह्यात सुरू केलेलं आहे. कोणी नोटीस द्यायला त्यांना याचं येऊन द्या. मी जनतेच्या दरबारात आहे, जनता निर्णय घेईल. लोक पब्लिक आहे, सब जानती आहे, त्यांनी बघितलेलं आहे आणि मला माहिती आहे की आता काही लोकांचं तोल सुटलेला आहे आणि तो तोल सुटल्यामुळे काही लोक आरोप करून काही करून गुन्हे दाखल करा किंवा आम्ही प्रचार बंद करू अशा प्रकारची धमकी देत असतील तर सरकारची हातबलत आहे असं मला वाटतं.
काल udayanraje भोसलेंनी सुद्धा तुमच्यावरती भ्रष्टाचार
29 मागे
ते मोठे नेते आहेत, त्यांनी माझ्यावर भ्रष्टाचारावर बोलावं म्हणजे फार मोठा जोक आहे.
घोटाळा केलेला आहे. तर संजय पानसरेंना अटक झाली, तुम्हाला या संदर्भात काय अडचण होऊ शकते?
मला माहीत नाही त्यांनी काय करायची काय नाही करायचं, हा त्यांचा प्रशासनाचा अधिकार आहे. मी त्याच्यावर बोलणार नाही. आणि मला वाटतं की काय होणार या राजकारणात त्याची मला कल्पना आहे. शेवटी लढाई असते, कोणीतरी लढली पाहिजे. या लढाईला समोर जर आपण समर्थपणाने गेलो, येणाऱ्या परिणाम शेवटी न्याय देतो आमचा विश्वास आहे. आणि आजही सांगतो, ज्या पद्धतीने गुन्हे दाखल करण्यात, आता एक केस सांगतो, मागच्या एकामध्ये FIR करायला मला लावली. ज्या अधिकाऱ्याला लावले त्याला पोलिसांनी विचारलं की तुम्ही FIR केली त्याच्यावर तुमचं म्हणणं काय, तर मला माहीतच नाही काय, मला फक्त FIR करायला लावली. अशा खोट्या FIR आहे असो, पण आवाज आमचा दाबू शकणार नाही. लढाईची तयारी मी केलेली आहे. काय निर्णय होईल तो जनतेच्या दरबारात. आणि मला वाटतं की आज जो उठाव झालेला आहे तो या सातारा जिल्ह्यामध्ये युवकापासून जनतेने ही निवडणूक हातात घेतलेली आहे.
साहेब, 29 तारखेला मोदी साहेबांची सभा होते, त्याबद्दल काय बोलाल?
हा,
मोदींची सभा होती इथे.
शेवटी बघा, त्यांच्या पक्षाचे प्रचार करताना ते येतील आणि ते मोठे नेते आहेत आणि सभेचं परिवर्तन मतात करण्याची त्यांची ताकद पण आहे आणि देशाचे पंतप्रधान आहे. तर एकच आहे, मी साधा कार्यकर्ता आहे, मी एवढंच सांगेन, मी जनतेमध्ये जाईल, आम्ही कसे चांगले आहोत, आम्हाला मत का द्या आणि महाराष्ट्राचं समीकरण हे सांगण्याचा प्रयत्न करतील. ते त्यांचा पक्षाचा आणि त्यांचा उमेदवार निवडून आणण्यासाठी प्रयत्न करतील, ते त्यांची भूमिका मांडतील, माझी भूमिका मी मांडेल, पण मी त्यांच्या सभेबद्दल आणि त्यांच्याबद्दल मी बोलू इच्छित नाही.
साहेब, एक आहे लास्ट शेवटचा प्रश्न की महायुतीचे सगळे उमेदवार आहेत ते विकासासाठी आलेत आणि महाविकास आघाडीचे आहेत हे स्वार्थासाठी आलेत असं विधान udayanrajeni केले, त्याबद्दल काय बोलायचं?
मागच्या वेळा महाविकास आघाडीमधून ते 3 वेळा खासदार झाले. आता जर ते खासदार म्हणून राजीनामा देत नव्हते तर सध्याचे खासदार सुद्धा तेच महाविकास आघाडीचे असते आणि ते महायुतीमध्ये गेल्यानंतर त्यांना शेवटच्या तारखेपर्यंत तिकीट देत नव्हते, यातच सर्व आलं. आम्ही मान ठेवला, महायुतीने किती मान ठेवला त्यांचं त्यांना कल्पना आहे. असो, त्यांना लाख लाख शुभेच्छा. माझा त्यांच्याबद्दलचा काही वाद नाही. त्यांनी माझ्यावर किती आरोप करून द्या, मी त्याला सुद्धा उत्तर देणार नाही. पण एक सांगतो, आम्ही मान ठेवतो, पण एक आहे की भ्रष्टाचार झाला का नाही झाला, राजकारणामध्ये असे आरोप करण्याचे सोडून द्यावं. लोकांसाठी काय करणं याच्यावर बोलूया. मान झाला किंवा आरोप करणं, आता मी जर आरोप केले तर मग तुम्हाला माहिती आहे, अख्ख्या सातारा जिल्ह्याला माहिती आहे काय परिस्थिती आहे, काय MIDC येत नाही, काय उद्योग येत नाही, काय कोण कशासाठी कामं बंद पाडली, कोणी पाडली, काय अख्ख्या जनतेला माहिती आहे. त्यामुळे आम्ही त्यांचा मान ठेवतो. मी फार तोंड उघडणार नाही. पण एक आहे की वारंवार एकच गुस्सा घ्यायचा आणि तो करायचं बदनामी, हे योग्य नाही. आणि कोणाच्या सांगण्यावरून करता? ज्यांनी सांगण्याचा प्रयत्न केला त्यांनी पवारसाहेब बोलावं असंच त्यांनी बोलत राहावं, जेणेकरून लोकांच्या मनामध्ये चीडच निर्माण होणार आहे. पवारसाहेबांबरोबर जे जे बोलले ते राजकारणातून संपले. त्यामुळे माझं म्हणणं आहे की ज्यांचं ऐकायचं कोणाचं, त्यांनी व्यवस्थितपणे सगळं जर ऐकलं असतं व्यवस्थित, तर आज ही वेळ आली नसती. त्यांना सांगणारे चुकीचे आहेत आणि बोलणारे चुकीचे आहेत, त्यामुळे ही वेळ येते असं मला वाटतं. त्यामुळे ज्यांनी हे सगळं षडयंत्र रचलं, मी योग्य वेळी माणसं पण उभी करेल. ती वेळ आलेली आहे. कोणी आत्महत्या करायला लावली, कोणी गुंतवायचा, राजकारणात पराभव स्वीकारण्याचा पण दिलदारपणा लागतो आणि राजकारणामध्ये पराभव करण्याची पण ताकद लागते. रडीचा आणि षडयंत्राचा डाव फार काळ टिकत नसतो, हे देशाने पण पाहिलंय. 2024ला तो दिसून येईल.
साहेब, शेवटचा एक राष्ट्र प्रश्न की महेश शिंदे वारंवार आपल्यावरती फरार आरोपी असं संबोधतात, तरी काय सांग?
जे ब्राझीलवरून फरार होऊन आलेले आहेत त्यांचा इतिहास मी काढला तर तुम्ही त्याची एक तुम्हाला हिस्ट्री द्यावा लागेल. पण मला काय असतं, मी अशा गोष्टीवर जात नाही फार. पण काय असतं, काही लोक अपघाताने आले, त्यांना मॅच्युरिटी नसेल, त्यांना काही नसेल, त्यांच्याशी काय बोलणार मी. तर एक सांगतो, ब्राझीलला का गेले, कोणाला कोणा कोणा पार्टनरला किती लुटलं, सगळं माझ्याकडे इतिहास आहे. आता सुद्धा काय चाललंय त्याचा इतिहास आहे. असो, त्यांना लक लाभा. मी त्यांच्या असल्या ह्या सगळ्या फरार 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 असं आहे, कोण मंत्रालयात बसलं होतं? माझ्या विरुद्ध ऑर्डर काढण्यासाठी कोण हट्ट करत होता? काल सांगितलं कोणी, मी जर ही अटक झाली नाही तर मी प्रचार करणार नाही, हे कोणी सांगितलंय? सगळ्यांना माहिती आहे. वेळ आल्यानंतर सगळे पत्ते खोलू, पण मी त्यावर भाष्य न करता जनतेला विश्वास देतोय. मी खासदार म्हणून किती लायक असेल तेवढा विश्वास मागण्याचा मी प्रयत्न करतोय.
Thank you.